नमस्कार. आज एक भव्य दिव्य असं ओपन्स मैदान पार पडतंय, वडकी हिंद केसरी. आणि या मैदानातील गट क्रमांक 8 सुटला. या गट क्रमांक 8मध्ये पळत होता गेल्या वर्षीचा एक नंबर मानकरी, ओरिजिनल हिंद केसरीचा मानकरी, बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 आणि त्याला साथ दिली छत्रपती संभाजीनगरचा म्हणजेच अमित भाडे यांचा चिमण्या. आणि मित्रांनो, या गाडीला तुफान स्पीड लागली आणि या गाडीने सुट्टा निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. पण मित्रांनो, या गाडीवरती आपल्याला शाकीरभाई दिसत नाहीत. का दिसले नाहीत? तर नक्कीच मित्रांनो, आज शाकीरभाई सेमीला दिसतील का बघूया. पण नक्कीच तुम्हाला काय वाटते, शाकीरभाई आज या गाडीवरती का दिसले नाहीत? कमेंट करून नक्कीच सांगा. मथुर आणि चिमण्याला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय? सलग दुसऱ्या वर्षी मथुर एक नंबर मानकरी होईल का? ओरिजिनल हिंद केसरीचा मानकरी होईल का? कमेंट करून नक्कीच सांगा. या मैदानासाठी मथुर आणि चिमण्याला खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेटच्या भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.